आज आपण ज्या प्रभागाचा आढावा घेणार आहोत तो Kolhapur शहरातील मुख्य गावठाणाचा भाग आहे. नव्यानं तयार झालेल्या प्रभाग रचनेत हा सहा क्रमांकाचा प्रभाग आहे. दुधाळी नाला, पंचगंगा नदी किनारा, जयंती नाला नदी परिसरात हा प्रभाग पसरलाय. दाट लोकवस्तीत असलेल्या या प्रभागात ड्रेनेज, पिण्याचं पाणी, लाईट आणि रस्ते अशा सुविधा आहेत, पण दोन मुख्य नाले आणि पंचगंगा नदीमुळे दरवर्षी या प्रभागाला पुराचा सामना करावा लागतो. गटर, ड्रेनेज, रस्ते या तर मूलभूत सुविधा आहेत, त्याच्या बरोबरीनं आता अन्य काही कामं होणं अपेक्षित आहेत. पंचगंगा घाटाचं संवर्धन, शिवाजी पुलाचं सुशोभीकरण, पूरप्रवण भागातील रस्त्याचं काँक्रिटीकरण, पर्यटकांसाठी पंचगंगा नदी घाटावर शौचालय, कपडे बदलण्यासाठी जागा आणि लॉकर अशा सुविधा करणं गरजेचं आहे. पण दुर्दैवानं प्रत्येक नगरसेवक मूलभूत सुविधांच्या पलीकडे जाऊन दूरगामी विकासाचा विचारही करत नाही. पाहूया पंचनामा प्रभागाचा या वृत्तमालिकेत प्रभाग क्रमांक सहाचा आढावा.
Kolhapur महानगरपालिकेच्या नव्यानं झालेल्या प्रभाग रचनेतून आकारास आलेला प्रभाग क्रमांक सहा हा चार सदस्यांचा असून त्याचं भौगोलिक क्षेत्र मोठं आहे. या प्रभागाच्या पूर्वेला जयंती नाला, cpr चौकाजवळचा आंबेडकर हॉल, सिद्धार्थनगर, सीता कॉलनी हा भाग येतो. पश्चिमेला दुधाळी ग्राउंड, उत्तरेश्वर महादेव मंदिर, शिंगणापूर जकात नाका ते करवीर मठ, पंचगंगा नदी घाट आणि जयंती नाल्यापर्यंतचा भाग आहे. दोन हजार पंधराच्या निवडणुकीत त्यावेळी असलेल्या चार प्रभागांमध्ये प्रतापसिंह जाधव, माधवी गवंडी, सरिता मोरे, किरण शिराळे, अफजल पिरजादे, संजय पटकारे हे निवडून आले होते. या भागाला बालिंगा उपसा केंद्रावरून पाणी पुरवठा होत असल्यानं या परिसरातील नागरिकांना मुबलक पाणी मिळतंय. दाट लोकवस्तीचा हा मुख्य गावठाणाचा भाग असल्यानं नगरसेवकांचा नागरिकांशी चांगला संपर्क असतो. इथल्या गल्लीबोळात रस्ते, ड्रेनेज, विद्युत व्यवस्था अशा चांगल्या सुविधा आहेत. काही भागात जुनी ड्रेनेज लाईन असल्यानं ड्रेनेज तुंबून रस्त्यावर मैला वाहण्याचे प्रकार घडतात आणि महापालिका त्याकडे गांभीर्यानं पाहत नाही असा नागरिकांचा आरोप होतोय.
ड्रेनेज लाईनचं वास मारतो सगळा. ते काय लिकेज पण काढत नाही, काय नाही, तिकडे लक्ष नाही आहे. आपण सरळ डायरेक्ट कर्मचाऱ्याला सांगायला जातो.
भागाचं लक्ष कुठं आहे? गट्टर काढतात, या बोळात कामगार येतच नाही. शेट सरळ रोडचं बघायचं आणि जायचं. बोळात काय झाले काय नाही बघत नाहीत, काय नाही.
दुधाळी नाल्यापासून पंचगंगा नदी किनाऱ्यापर्यंत हा प्रभाग पसरला असून दरवर्षी या प्रभागातील नागरिकांना पुराच्या संकटाचा सामना करावा लागतो. पण महापुराची तीव्रता कमी करण्यासाठी महापालिकेकडून कसलेही प्रयत्न केले जात नाहीत. एकीकडं रेड झोनमधील बांधकामं वाढतायत, नदीपात्र उथळ होतंय, नाल्यांचे प्रवाह अडवले जात आहेत आणि त्यामुळं दरवर्षी Kolhapur आत महापुराचं संकट गंभीर होतंय. पण महापालिकेला त्याच्याशी कसलंही देणं घेणं नाही. दुसरीकडं उत्तरेश्वर पेठेत पंचगंगा नदीजवळ महापालिकेनं सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी जागा सुद्धा निश्चित केली आहे. पण कोणत्याही विकास कामाला विरोध करायचा ही काही Kolhapurकरांची खोड इथंही पाहायला मिळतीये आणि त्यामुळं इथं होणाऱ्या सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाला नागरिकांनी जोरदार विरोध दर्शवलाय.
हा एस टी प्लॅ प्लॅन्ट इथं जे कराल्यात ह्याला आमच्या इथं जर केला तर ह्या पुराच्या परिस्थितीमुळे त्यांचा नालाने आमच्या घरातनी जाईल. डास, मच्छर, बारकी पोरं, पूर परिस्थितीला आधी आम्ही वैतागलोय आणि त्यात आणि हा इथं झाला तर आम्हाला इथं राहायचं का सोडून जायचं हे आम्हाला अवघड झाले.
आणि घाण पाणी.
आणि हे जर आलं इथं पाणी आणि त्यात आणि हे जर घरातनी जर पाणी घुसलं तर आमची परिस्थिती लय वाईट होईल. डेंगू बिंगू हे आधी आजार व्हायला आल्या, आधी सगळी बोंबाबोंब माणसं रोगायला कंटाळल्यात आणि हे नको आहे आम्हाला इथं. त्यामुळे आमचा ह्या गोष्टीला विरोध आहे.
आता घर सोडायची पाळी आल्या. प्रत्येक वर्षी पाणी येते. दहा पंधरा हजार रुपये देऊन का उपयोग होत नाही.
आणि हे झाल्यामुळे आणिच हे
हे घराचं किती नुकसान होते. हे बा, हे सगळं मजलं, दरवाजे बिरवाजे, खिडक्या, तर आता घर सोडायची मी परिस्थिती आहे. आणि त्यात आणि आरोग्याचा प्रश्न. मग काय लोक करणार?
एस टी P plan.
पूर्ण दोन तीन गल्ल्या जातात आणि हे.
पंचगंगा दवाखान्यात पुढं पंच.
उत्तरेश्वर पेठेतील अनेक गल्लीबोळात सिमेंटचे रस्ते, गटारी आणि अन्य पायाभूत सुविधा पूर्णपणे पाहायला मिळतात. त्यामुळे या भागात फारशा समस्या नसल्याचं जाणवतं.
क्षीरसागर साहेबांच्या माध्यमातून रस्ते, गटारे, ड्रेनेजचे कामं इथं भरपूर सगळे झालेले आहेत. जवळजवळ पंच्याऐंशी टक्केपर्यंत कामं सगळे झालेले आहेत. फक्त एक मोठी समस्या म्हणजे पुराच्या पाण्याची समस्या. थोडा पाऊस पडला की पाणी पूर्ण तुंबून सगळे मग म- गवत मंडई नदीचा पलीकडचा सगळा परिसर, जामदार क्लब सगळं पाणी सगळ्यांच्या घरामध्ये जाते. ही फक्त जर असं समस्या झाला पाहिजे पुराच्या पाण्याची. आणि ड्रेनेजचं कसं तिथं तुंबून सगळ्या घरातनी पाणी येते, गटरीतनं घरातनी पाणी येते, ती फक्त समस्या आहे.
तुझं नाव सांग.
माझं नाव सनी अत्तिगरे.
गटर, रस्ते, ड्रेनेज, स्वच्छता अशा सुविधा देणं ही कोणत्याही नगरसेवकाची, महापालिकेची मूलभूत जबाबदारी आहे. त्या पलीकडे जाऊन नगरसेवकांनी काहीतरी नाविन्यपूर्ण आणि शाश्वत विकासाची कामं करावीत अशी अपेक्षा इथल्या नागरिकांनी बोलून दाखवली. खरं तर पंचगंगा घाटाचं संवर्धन आणि सुशोभीकरण करून Kolhapur च्या पर्यटन क्षेत्राला चालना देता येईल. काय काय करता येईल या प्रभागामध्ये? पंचगंगा घाटाच्या संवर्धनासाठी भरीव निधीची गरज आहे.
नदीघाटावरील जुन्या मंदिरांचं संवर्धन होणं अपेक्षित आहे. शहराचं प्रवेशद्वार असलेल्या जुन्या शिवाजी पुलाचं सुशोभीकरण करता येईल. शिवाजी पूल ते गंगावेशपर्यंतच्या रस्त्याचा काही भाग दरवर्षी पुराच्या पाण्याखाली जातो. त्यामुळे या रस्त्याचं प्राधान्यानं काँक्रिटीकरण करणं गरजेचं आहे. पंचगंगा नदीघाटावर पर्यटकांसाठी पार्किंग, सुलभ शौचालय, स्नानगृह, महिलांना कपडे बदलण्याची सोय आणि लॉकर अशा सुविधा करता येतील. ब्रह्मपुरीसारख्या प्राचीन भागाचा इतिहास सांगणारा एखादा ऑडिओ व्हिज्युअल शो सादर करता येईल. पंचगंगा नदीची आरती आणि दक्षिण काशी म्हणून असलेलं महात्म्य याबाबत नदीकाठावर लेझर शो सादर करून पर्यटकांना आकर्षित करता येईल. पण इतका पुढचा विचार कुणी करतच नाही, ही आपल्या शहराची शोकांतिका आहे.
आज या ठिकाणी या प्रभागात प्रामुख्यानं पंचगंगा घाटाचं जे सौंदर्य आहे आणि ज्या जुन्या मंदिराचं सौंदर्य आहे हे खुललं पाहिजे. त्याचबरोबर पंचगंगा घाटाच्या विकासाबरोबरच या ठिकाणी पूर्वीपासून आमची आखरी रस्ता कृती समितीच्या वतीने मागणी होती की कॉन्क्रीटचा रस्ता व्हावा या ठिकाणी पूर क्षेत्रात येतोय, त्यामुळं हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर पंचगंगा प्रदूषणाचा जे दुधाळ नाळ्यातून पाणी मिसळतंय हा अतिशय गंभीर प्रश्न आहे. त्यामुळे पंचगंगेचा विकास, घाटाचा विकास झाला तर या परिसराचा विकास होईल आणि महापालिकेने फक्त गटर ड्रेनेज यातून बाहेर पडून एक चांगलं विजन घेऊन विकास करावा अशी मी या ठिकाणी मागणी.
अजूनही पंचगंगा नदीमध्ये जनावरं धुतली जातात. नदी किनारी प्रचंड कचरा असतो. रात्रीच्या वेळी ओल्या पार्ट्या रंगतात. त्याला प्रतिबंध करावा असं कोणत्याही लोकप्रतिनिधींना वाटत नाही, कारण मतांसाठी लोकानुनय करण्याची प्रथा आपल्याकडं रुजली आहे. या प्रभागातील जुना बुधवारपेठ परिसरातील अनेक रस्ते खराब झालेत, तर जुनी ड्रेनेज लाईन बदलण्याची नितांत गरज आहे. अमृत पाणी योजनेतील कनेक्शन नागरिकांना अजूनही मिळालेली नाहीत. कचरा उठाव वेळच्या वेळी होत नाही. शिवाय cpr चौक ते शिवाजी पूल या रस्त्यावर सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत वाहनांची प्रचंड वर्दळ असते. त्यातून वारंवार वाहतूक कोंडी होते. अशावेळी पंचगंगा स्मशानभूमीजवळून खानविलकर पेट्रोल पंप मार्गे शहरात येणारा नवा रस्ता तातडीनं बनवण्याची गरज आहे.
सहा नंबर प्रभागाच्या समस्या म्हणजे टाऊन हॉलपासून शिवाजी पुलापर्यंत जी वाहतूक आहे गेल्या पाच वर्षात पाच पट झालेली आहे. या सदर वाहतुकीमुळं हा रहिवासी एरिया असल्यामुळं इथल्या लोकांना धुळीचा आणि आवाजाचा आणि रस्ता ओलांडण्याचा आणि ट्रॅफिकचा प्रचंड त्रास होत आहे. सदर बाबतीत हा ह्या रस्त्याला पर्यायी रस्ता म्हणून टाऊन हॉल मार्गे किंवा तावडे हॉटेल मार्गे पर्यायी शिवाजी पुलाला रस्ता जोडला जावा, पर्यायी पूल केला जावा, तेव्हा कुठे इथली समस्या निराकरण होईल आणि इथलं लोक मोकळा श्वास घेतील असं मला वाटतेलं आहे. आणि ही समस्या लवकरात लवकर पूर्ण होण्याबद्दल मी प्रशासनाला आणि राजकीय लोकांना मी विनम्रपणे विनंती करत आहे.
माझं नाव रवींद्र सावंत.
नव्यानं आकारास आलेल्या प्रभाग क्रमांक सहामध्ये एकही क्रीडांगण नाही. त्यामुळे इथल्या मुलांना खेळण्यासाठी दुधाळी किंवा गांधी मैदानात जावं लागतं. वास्तविक जामदार क्लब समोर पेरूच्या बागेत महापालिकेची जागा आहे. त्या ठिकाणी एक उत्तम मैदान उभारता येऊ शकतं, पण त्यासाठी लोकप्रतिनिधींनी लक्ष घालण्याची गरज आहे.
कोल Kolhapur जिल्ह्यातील जुना बुधवार पेठ त्या येथील लहान मुलांना क्रीडाई खेळ खेळण्यासाठी कोणतीही जागा नाही, तेव्हा लवकरात लवकर प्रशासनानं ग्राउंड मिळवून देण्याचा प्रयत्न करावा.
कुठे जागा आहे?
पंचगंगा नदीकाठाला एक जागा आहे किंवा ब्रह्मपुरीच्या बाजूला एक जागा आहे, त्यातली कोणतीही जागा द्यावी.
अवधूत गल्ली, जुनं विवेकानंद कॉलेज, जामदार क्लब परिसरात त्या मानानं पायाभूत सुविधा ठीकठाक आहेत, पण अनेक रस्ते खराब झाले असून त्यांची दुरुस्ती होणं गरजेचं आहे. सिद्धार्थनगर परिसरात शाहू महाराजांच्या समाधीस्थळाचं उत्तम सुशोभीकरण झालंय. आंबेडकर हॉलही अत्यंत सुरेखरित्या उभारला गेलाय. शिर्के उद्यानही सुस्थितीत आहे. सिद्धार्थनगरच्या उत्तरेला जयंती नाला वाहतो. पावसाळ्यात या ओढ्याचं पाणी अनेक घरात शिरतं. त्यामुळं जयंती नाल्याच्या काठावर काही ठिकाणी संरक्षक भिंत बांधली आहे. त्यामुळं पुराचा धोका काही अंशी कमी झालाय. पण सीता कॉलनीत मात्र नागरी सुविधांचा अभाव आहे. रस्ते, गटारी किमान सुस्थितीत असावेत अशी इथल्या नागरिकांची रास्त अपेक्षा आहे. या कॉलनीत सुद्धा दरवर्षी पुराचं पाणी येतं आणि नागरिकांना स्थलांतरित व्हावं लागतं. जयंती नाल्याच्या काठावरच ही कॉलनी असल्यामुळं दरवर्षी नागरिकांना पुराची भीती असते. पण महापुराची तीव्रता कमी व्हावी यासाठी Kolhapur महानगरपालिकेकडून कसलाही विचार किंवा उपाययोजना होत नाहीत. आगामी निवडणुकीसाठी या प्रभागातील एक जागा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. एक जागा ओबीसी महिलांसाठी तर एक जागा सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे, तर चौथी एक जागा सर्वसाधारण गटासाठी खुली झाली आहे. या प्रभागात प्रताप जाधव, निशिकांत सरनाईक, रजनीकांत सरनाईक, प्रीतम पंडित, विजय जरग, सुशील भांदिगरे, नेपोलियन सोनुले, रियाज बागवान, अरुण घरपणकर, ज्ञानदेव कळके, नागेश घोरपडे, दीपक काटकर, धनंजय सावंत, श्रीधर गाडगीळ, गणेश जाधव, लता कदम, निलेश हंकारे, सरिता मोरे, माधवी गवंडी अशी भली मोठी इच्छुक उमेदवारांची लिस्ट आहे. पण कोणत्या पक्षाकडून कुणाला उमेदवारी मिळणार, कोण अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार, कोण निवडणूक रिंगणातून माघार घेणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं लवकरच मिळतील.